आघात दुनियेचे हसून साहिले मी आणि माझ्याच वेदनेला आळवून गायले मी. आघात दुनियेचे हसून साहिले मी आणि माझ्याच वेदनेला आळवून गायले मी. दुस्वासुनी असे हसता मला कशाला, काट्यातही फुलाचे स्वप्न पाहिले मी. आतापर्यंत काट्याकुट्यात झालेली पायवाट आज आपल्याला खऱ्या अर्थानं काट्यात फुलाचं स्वप्न पाहिल्याचा दिवस आपल्याला आज पाहायला मिळतोय. मीच केलेली मगाशी घोषणा असल्यामुळे कुठलंही भाषण करणार नाही, पण जी विधानसभेमध्ये कविता गाजली ती अनेक लोकांनी ते मगाशी ऐकली नाही असं सांगितलं म्हणून ती कविताच म्हणावी असा आग्रह झाल्यामुळे आणि दोन कविता म्हणण्याची सोय नसल्यामुळे तेवढी एक कविता सादर करणार आहे आणि मी आपली रजा घेणार आहे. नाही, अध्यक्ष असलो तरी अध्यक्षांना नियम मोडले तर बाकी सगळे नियम मोडतील आणि म्हणून नियम मोडणार नाही. फक्त एक पाहिजे, एक फक्त आपल्या समोर म्हणतो की आमच्या शेतकऱ्यांनी ज्या वेळेला आत्महत्या करायला सुरुवात केली, त्याला मदत जाहीर केली, त्यावेळेला एका संपादकाने लिहिलं की शेतकऱ्यांची बोगस बोंब. त्यावेळेला मी लिहिलं होतं की संपादक साहेब, त्यावेळी त्याच्या म्हटलं होतं की आमच्या शेतकऱ्याच्या बायकाच्या अंगावर दागिने कुठून येतात. आता कोणत्या शेतकऱ्याच्या अंगावर त्यांना दागिने दिसले मला माहिती नाही, पण त्यावेळेला मी लिहून गेलो होतो की संपादक साहेब तुम्हीही तुमच्या मिसेसला दागिन्यांनी नटवा, संपादक साहेब तुम्हीही तुमच्या मिसेसला दागिन्यांनी नटवा, फक्त 2 दिवस जरा शेतामध्ये खुरपायला पाठवा. तर असं आमच्या ह्या सगळ्या वेदना शेतकऱ्यांच्या ज्या आहेत, कष्टकऱ्यांच्या ज्या आहेत, धनगरांच्या ज्या आहेत, ते गेल्या वर्षापासून मांडत आलो. ही एक याच्या दोनच ओळी सादर केलेल्या आहेत. मगाशी म्हटलेले सुद्धा उन्हातानामध्ये ATM समोर रांगा, दोष काय सांगा आमचा, दोष काय सांगा, ही सुद्धा कविता खूप गाजली आणि जी विधानसभेत गाजली कविता तेवढी एका ठिकाणी सादर करून मी या ठिकाणी आपली रजा घेणार आहे. मेला माझा नवरा तरी मला नका भेटू. आत्महत्या केलेली शेतकऱ्याची बायको ज्या वेळेला तिला हे 10,000चा चेक दिला जातो आणि चेक देऊनचा फोटो वर्तमानपत्रात आणि टीव्हीवर दाखवला जातो, त्यावेळेला त्या लोकांना ती सांगते की मेला माझा नवरा तरी मला नका भेटू आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. मेला माझा नवरा तरी मला नका भेटू आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. लाल दिव्याच्या गाडीतून येईल तुमचा ताफा, लाल दिव्याच्या गाडीतून येईल तुमचा ताफा, कॅमेऱ्यात पाहून पाहून मारल्या जातील थापा, पांढरा धोट रुमाल काढून डोळे सुद्धा पुसाल, पांढरा धोट रुमाल काढून डोळे सुद्धा पुसाल, पोरख्या माझ्या पोराला खेटून खेटून बसाल, खोटा खोटा कंठ तुमचा नका देऊ दाटू आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो.
पुढे ते म्हणते, माझे मालक कसे होते? धनी माझं गुणाचं शेतामंदी खपायचं, धनी माझं गुणाचं शेतामंदी खपायचं आणि अर्ध्या पोटी राहून सुद्धा इब्रतीला जपायचं. धनी माझं गुणाचं शेतामंदी खपायचं, अर्ध्या पोटी राहून सुद्धा इब्रतीला जपायचं. काळ्या आईची वटी भया कर्ज थोडं काढलं, पीक गेलं जळून आणि कर्ज मात्र वाढलं. सावकार लागला छळू तेव्हा धीर लागला सुटू आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. पुढे ती म्हणते की पोरग जातंय शाळेत त्याची फीस नाही भरायला, पोरग जातंय शाळेत त्याची फीस नाही भरायला, जनावर उभी दारी चारा नाही चारायला, विहीर कधी चाटून गेली बोरला नाही पाणी, विहीर कधी चाटून गेली बोरला नाही पाणी, आणि करपलेल्या शेताकडं पाहत राहायचं धनी. सरकार झालंय कोडग आणि सावकार लागलेत लुटो आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. पुढे ती म्हणते की रातच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं. त्या दिवशी रातच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं, डोळ्यात दिसलं पाणी तेव्हा काळीज माझं हललं. रातच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं, डोळ्यात दिसलं पाणी तवा काळीज माझं हललं. पहाटेला जाग आली जवळ नाही दिसलं आणि आड्याला फाशी घेऊन कुंकू माझं पुसलं. खोटे अश्रू डोळ्यात आणून आता नका चुटफुटू आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. पुढे ती म्हणते की धनी होतं तवा कुणी धीर नाही दिला, धनी होतं तवा कुणी धीर नाही दिला, आणि आता किती लगबगीनं पंचनामा केला. धनी होतं तवा कुणी धीर नाही दिला आणि आता किती लगबगीनं पंचनामा केला. पांढऱ्या धोट गाड्या आल्या गावामध्ये, आमचं फाटलं आभाळ, यांना प्रसिद्धीची संधी. जग मन सुधारलया, जग मन सुधारलया, पण माणुसकी लागली आटो आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. शेवटी ते म्हणते किती आमची स्त्री खंबीर आहे बघा. 4500 शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी आत्महत्या केला चामणार सर, पण एकाही माझ्या माय भगिनीने अजून आत्महत्या केली नाही. अवचारीताई तुम्ही खंबीर आहेत आणि तुम्ही खंबीर आहेत आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा आधार देता. ती काय म्हणते पुढे, ती काय म्हणते, होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल, होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल, माझ्या पोराचा बाप सांगा कोण आणून देईल. होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल, माझ्या पोराचा बाप सांगा कोण आणून देईल. पण धनी जरी गेलं तरी मी नाही हरायची, धनी जरी गेलं तरी मी नाही हरायची, करून पोरक पोरांना मी नाही मारायची. तुमचं मात्र थांबवा ढोंग, तुमचं मात्र थांबवा ढोंग, मला नका भेटू आणि माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो, माझ्या पोरासंग बसून नका काढू फोटो. जय हिंद, जय महाराष्ट्र.